आजची पहिली बातमी पुण्यातून आहे. पुण्यात आज एक सॉलिड राजकीय नाट्य रंगलं. पूजा मोरे यांनी उमेदवारी अर्ज मागे घेतला. भाजपनं पूजा मोरे यांना महापालिकेच्या प्रभाग क्रमांक दोन मधून उमेदवारी दिली होती. मात्र त्यांच्या उमेदवारीला स्थानिक भाजप कार्यकर्त्यांनी प्रचंड विरोध केला. या विरोधाचं कारण असं होतं की याच पूजा मोरेंनी एकेकाळी भाजप विरोधात भूमिका घेतली होती असा या कार्यकर्त्यांचा आरोप आहे. आणि कार्यकर्त्यांच्या आरोपाचा रेटा, त्याचबरोबर सोशल मीडियावरून त्यांच्या विरोधात झालेली प्रसिद्धी, या सगळ्याचा परिणाम असा झाला की पूजा मोरेंना उमेदवारी अर्ज भाग अर्ज मागे घ्यायला भाग पाडलं गेलं. नेमकं काय घडलं आपण पाहूयात. पुणे महापालिकेत वॉर्ड क्रमांक दोन मधून तिकीट मिळाल्यावर पूजा मोरेंनी असा जोरदार डान्स केला होता. पण हा डान्स करणाऱ्या पूजा मोरेंवर आता ढसाढसा रडण्याची पाळी आली आहे.
माझ्या खूप कमी वयामध्ये मी पोलिसांच्या लाठ्या काठ्या खाल्ल्या आणि मी त्यावेळेस माझ्या कोणी चांगली वाईट.
ओक्साबोक्शी रडतच पूजा मोरेंनी निवडणुकीसाठी भरलेला उमेदवारी अर्ज मागे घेतला. पूजा मोरेंनी अर्ज मागे घेतल्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत त्या खूप रडल्या. पण पुण्यातले भाजपचे लोक म्हणाले, ये तो होना ही था. पूजा मोरेंचं लग्न एवढ्या थाटात झालं, लग्नाची जोरदार हवा आणि सोशल मीडियावरही जोरदार चर्चा झाली. सगळ्याच राजकीय पक्षाच्या नेत्यांनी पूजा मोरेंच्या लग्नाला उपस्थिती लावली होती. तर पहलगाम हल्ल्यानंतर काश्मीरमध्ये जाऊन त्यांनी हिंदू मुस्लिम एकतेचं समर्थनही केलं होतं.
ये सब उन लोगों को करना है और हमको भारतीय होने के नाते ये सब उनका जो इच्छा है कि यहाँ पे कश्मीर में लोग नहीं आना चाहिए, वो बताना चाहिए कि हर कश्मीरी, वो हिंदू हो या मुस्लिम हो, वो पर्यटकों के साथ है. हमारे ड्राइवर है, हमारे ड्राइवर यहाँ पे है, हमारे ड्राइवर यहाँ पे. जब ये हो गया तो हम डर गए क्योंकि घर से फोन आने लगे. यहाँ पे तो हमारा फोन भी नहीं लगता, यहाँ पे अलग सिम कार्ड लेना पड़ता है पोस्टपेड, तो घर वाले पैनिक हो रहे थे. तो भाई ने हमें बोला कि एक बार हम हमारी जान दे देंगे, लेकिन आपके जान को कुछ खतरा नहीं होने देंगे. ये भाईचारा है, ये इंडिया का, भारत का भाईचारा.
इतकंच नव्हे तर धाराशिवमध्ये पूजा मोरेंनी मुख्यमंत्री फडणवीस गो बॅक अशाही घोषणा दिल्या होत्या.
मुख्यमंत्री गो बॅक! मुख्यमंत्री!
भाजपला कडाडून विरोध करणाऱ्या पूजा मोरे या राहुल गांधींबरोबरही दिसल्या होत्या. भाजपच्या विरोधात एवढ्या आक्रमक भूमिका घेणाऱ्या पूजा मोरेंना भाजपनं तिकीट दिलंच कसं, असा प्रश्न विचारला जात होता.
पूजा मोरे यांना भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिली. पूजा मोरे ह्या आता भारतीय जनता पार्टीच्या विचाराशीच आहेत आणि करणार आहेत. त्यांचे व्हिडिओ देखील येत आहेत की ते भारतीय जनता पार्टीला समर्थन करतायत. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या बाबतीत देखील ते समर्थन करतायत. आमची धोरण हेच आहे की जे भारतीय जनता पार्टीच्या विचाराशी जुळून घेतील, पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या विचाराशी जुळून घेतील, देवाभाऊंच्या विचाराशी जुळून घेतील, अशा सगळ्यांना सोबत घ्यायचं. राजकारणामध्ये कुणीही एकमेकांचं शत्रू नसतं.
पूजा मोरे यांनी भाजपकडून तिकीट मिळवायच्या आधीच पुण्यात चांगलीच हवा केली होती. नगरसेवक कसा हवा असे प्रचाराचे व्हिडिओ सुद्धा पूजा मोरेंनी तयार केले होते.
नगरसेवक हे फक्त एक पद नाही, तो आहे नगराची सेवा करणारा हक्काचा माणूस, जो नगर फक्त पाहत नाही तर त्याच्या वेदना ऐकतो. नगरसेवक म्हणजे फक्त फाईल्सवर सही करणारा नाही, तर रस्त्यावर उतरून उपाय करणारा.
भाजप विरोधात जाहीर भूमिका घेणाऱ्या पूजा मोरेंना उमेदवारी मिळाल्यानंतर भाजपच्या कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली होती. सोशल मीडियावर पूजा मोरेंच्या उमेदवारीला विरोध करत भाजप कार्यकर्त्यांनी पोस्ट केल्या. अखेर पूजा मोरे रडत रडत निवडणूक कार्यालयात गेल्या आणि त्यांनी आपला अर्ज मागे घेतला.
ताई, तुमच्यावर कोणता दबाव आहे का? तुम्ही माघार घेत आहात?
मी पुणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक दोनच्या उमेदवारी संदर्भामध्ये माघार घेत आहे. माझ्यावर कुठल्याही प्रकारचा दबाव नाही, तर पक्षाच्या हितासाठी, स्वखुशीनं आणि हिंदुत्वासाठी मी हा निर्णय घेत आहे.
आजचा दिवस माझ्यासाठी खूप अवघड दिवस आहे. मला हे सगळं बोलत असताना माझा मागचा बारा वर्षाचा संघर्ष आठवतोय. मी बीड जिल्ह्यातल्या गेवराई तालुक्यातल्या गोदाकाठच्या मिरगाव या अत्यंत छोट्या गावामध्ये जन्मलेली मुलगी होते. माझ्या वयामधल्या सगळ्याच मुली असतील ज्या वयामध्ये नटत फुटत असतात, त्या वयामध्ये मी हे सगळं बाजूला ठेवलं. सकाळी एकदा आयुष्यामध्ये आरशात पाहिलं की दुसऱ्या दिवशीपर्यंत मी आरशात सुद्धा पाहायचे नाही, पण शेतकऱ्यांसाठी मी माझं आयुष्य झोकून दिलं.
पूजा मोरे या कधीकाळी जरांगेंच्या मोर्चामधली फायर ब्रँड तोफ होत्या. पूजा मोरे ज्यावेळी जरांगेंच्या मराठा आरक्षणात बोलल्या त्यावेळी त्यांनी देवेंद्र फडणवीसांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्य केल्याचा आरोप आहे. पण पूजा मोरेंचं म्हणणं वेगळंच आहे. मी तसं बोललेच नाही, तो माझा आवाज नाही असा त्यांचा दावा आहे.
माननीय मुख्यमंत्री साहेब, आम्ही फक्त आरक्षणच मागतायत, नाही तुमची बायको मागत.
या आठ महिन्यामध्ये एखादी मुलगी येते, भारतीय जनता पार्टीची उमेदवारी मिळवते, त्यांनी पूर्ण प्रकारे प्रभाग क्रमांक दोन मधून निगेटिव्ह व्हिडिओ बनवले. त्याचबरोबर मी मराठा आरक्षण चळवळीमध्ये काम करत असताना त्यावेळेस आम्हाला राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीसांना मराठा समाजाची भावना व्यक्त करण्याची संधी भेटत होती. मुंबईमध्ये पहिल्यांदा मराठा क्रांती मोर्चा झाला, त्यावेळेस मी वयाच्या विसाव्या वर्षी असेल, त्या समाजाच्या भावना मी मुंबईच्या त्या स्टेजवर मांडल्या. त्यावेळेस माझ्याकडून समाजाच्या भावनेच्या व्यतिरिक्त आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याबद्दल खालच्या भाषेमध्ये एकही शब्द बोलला गेला नव्हता. पण कुणीतरी एक मुलगी होती क्रांती मोर्चातली, तिच्या तोंडातून असं वाक्य गेलेलं आहे की देवेंद्र फडणवीस साहेब, मी मराठा आरक्षण मागते, तुमची बायको मागत नाही. तर हे वाक्य माझ्या तोंडातील नाही.
मुळात भाजप विरोधात एवढ्या आक्रमक महिलेला भाजपनं तिकीट दिलंच कसं, हाच मोठा प्रश्न आहे. पण पूजा मोरेंना तिकीट दिल्यावर पुढे काय परिणाम होतील हे भाजप नेतृत्वानं ओळखलं आणि अर्ज मागे घ्यायला लावला असंही बोललं जात आहे. पण हे सगळं भाजपला कळायला थोडा उशीरच झाला की काय अशी चर्चा आहे. Avinash Pawar, N D T V Marathi, Pune.